बहात्तर क्विंटल पंचावन्न किलो माल आहे.
दिवाळीनंतर सुद्धा हिरव्या मालाला रेट राहील, पण तो माल पाच दहा टक्के मालसुद्धा हिरवा राहिलेला नाही. त्यामुळं अशी परिस्थितीत शेतकऱ्यांनी मोसंबीच्या म्हणजे मंगू होणे किंवा पिवळा होण्या अगोदर माल काढणे, पण पावसामुळं का माल यावर्षी विक्रीस आणता आला नाही, रस्ते नव्हते, या सगळ्या अडचणीमुळं हे वर्ष गेल्या तीस वर्षातलं सगळ्यात वाईट वर्ष म्हणून आपल्याला म्हणता येईल.
लाट के पच्चीस हजार रुपये, छब्बीस,
तीन टन पासष्ट किलो माल आहे.
एकतीस, पाँच सौ इकतीस, पाँच सौ बत्तीस, पाँच सौ तैंतीस, पाँच सौ चौंतीस, पाँच सौ पैंतीस, पाँच सौ छत्तीस, पाँच सौ सैंतीस, पाँच सौ अड़तीस, एक सौ अड़तीस, एक सौ पूरे चालीस, एक सौ चालीस, पाँच सौ छह सौ इकतालीस, इकतालीस हजार एक सौ, दो सौ, पाँच सौ, छह सौ, बयालीस, बयालीस एक, बयालीस दो, बयालीस हजार रुपये करना
हा जो माल आहे तीन टन पासष्ट किलो माल होता, बघू शकता तुम्ही. बेचाळीस हजारमध्ये पूर्ण ढेर विकलेला आहे. जवळजवळ हा चौदा हजार रुपये टन गेलेला आहे. चौदा तेरा हजार सातशे रुपये टन.
तेरा हजार सातशे रुपये टन. हाँ काम मत.
या ठिकाणी मंगो मिक्स माल आहे, पाच पंच्याहत्तर वजन याचं. बघू शकता माल कसा आहे तुम्ही तर व्हिडिओमध्ये. याची बीट चालू आहे पाच पंच्याहत्तर.
वजन बोलो उनको. सोलह सौ चल रहे बोलना, पाँच पचहत्तर के सोलह सौ.
जितना लिए थे जितना लिए थे उनको वापस देने का है.
हां
मुंशी को मिला.
दो हजार, दो हजार रुपये, दो हजार रुपये, दो
दोन हजार मध्ये गेला बोला.
पुरा दोन हजारमध्ये विकला. जवळपास हा चार रुपये किलो गेलेला आहे.
वजन सांगा.
हा हा पाच पंच्याहत्तर.
पाच पाच पचहत्तर. आणि आमचं शेटचा आधी घ्यायचा आता इथे.
या ठिकाणी हा जो माल आहे पासष्ट किलो कम, दोन टन माल आहे. दोन टन माल आहे, जवळपास पासष्ट किलो कमी.
साढ़े आठ, नौ, सव्वा नौ, सव्वा नौ, साढ़े नौ,
मंगो मिक्स याच्यामध्ये बघू शकता माल.
दस, पौने ग्यारह, ग्यारह,
सव्वा ग्यारह,
सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, पौने बारह, बारह, सव्वा बारह, साढ़े बारह, तेरह, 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 एक सौ तेरह, दो सौ, छियासी, चौदह, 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 चौदह एक, चौदह दो, चौदह ढाई, पूरे पंद्रह हजार रुपये करना एक पंद्रह.
सव्वा बारा, उन्नीस पैंतीस, पौने तेरा, तेरह सात सौ छियासी,
हा जो माल याला पंधरा हजार बाजार लागला आहे. पंधरा हजार पंधरा बघू शकता दोन टनाला पस पासष्ट किलो कमी होता.
जवळपास हा साडेसात हजार रुपये टन विकला आहे.
तेरह छह
बघू शकता पंचवीस क्विंटल वीस किलो आहे, अडीच टन माल आहे. बघू शकता माल कसा आहे तर
पूरे पंधरा पंद्रह एक पंद्रह दो पंद्रह हजार रुपये करना पंद्रह.
पुरा हा जो ढेर आहे पंधरा हजारमध्ये विकलेला आहे पूर्ण ढेर. बघू शकता तुम्ही अडीच टन वीस किलो माल होता.
सैंतीस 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 हजार पचास सैंतीस सौ सैंतीस तीन सौ अड़तीस हजार अड़तीस एक सौ उनचालीस हजार उनचालीस एक सौ पूरे चालीस हजार एक सौ इकतालीस हजार इकसठ क्विंटल साठ किलो से इकतालीस हजार इकतालीस हजार इकतालीस हजार इकतालीस एक इकतालीस दो इकतालीस हजार पचास बयालीस हजार बयालीस हजार बयालीस एक सौ तिरतालीस हजार तिरतालीस हजार तिरतालीस हजार तिरतालीस एक सौ चौवालीस हजार चौवालीस एक सौ पैंतालीस हजार एक सौ छियालीस हजार छियालीस हजार छियालीस हजार छियालीस हजार.
जो माल होता याला सत्तेचाळीस हजार बाजार भरलेला आहे. सत्तेचाळीस हजार हा माल होता, सहा टन एकशे साठ किलो. बघू शकता माल कसा आहे तुम्ही. सध्या मोसंबीला खूपच मंदी आली आहे. आज आपण येईल आहे जालना बाजार समिती, दुकान नंबर नऊ, जय किसान ट्रेडिंग कंपनी. आपल्यासोबत आहे त्यांचे मालक, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया आजच्या बाजारभावाविषयी अधिक माहिती व जो मालाला सध्या मंदी येईल आहे त्याच्याविषयी बी अधिक माहिती जाणून घेऊया. दादा, पहिला आपलं संपूर्ण परिचय द्या.
नाथा पाटील घनगाव, जालना जिल्हा मोसंबी असोसिएशनचा अध्यक्ष असून आपल्या जालना मोसंबी मार्केटमध्ये गेल्या तीस वर्षापासून मोसंबीचा व्यवसाय करत आहे. यावर्षी गेल्या तीस वर्षात अशी परिस्थिती आली नव्हती मोसंबीला, अशी परिस्थिती यावर्षी तयार झालेली आहे. सततच्या तीन महिन्याच्या पावसामुळं मोसंबीची जी क्वालिटी आहे, झाडावरच फळाला पाणी खाल्ल्यामुळे सालामध्ये ताकद राहिलेली नाही आणि ती मोसंबी आता कलर आला आणि ते कलर येऊनसुद्धा त्याचा कलर बदल झालेला आहे आणि हा कलरचा माल बाहेरच्या राज्याच्या मार्केटपर्यंत पोहोचत नाही आहे. तिथे गेल्यानंतरसुद्धा त्याला विकायला आठ दहा दिवस लागतात, त्यामुळं तिथली मागणी बिलकुल बंद झालेली आहे आणि आंध्राचाही माल आतापर्यंत येत होता, या सगळ्या अडचणी यावर्षी तयार झालेल्या आहेत. ह्या गेल्या तीस वर्षात अशी परिस्थिती आली नव्हती. यावर्षी बर्फसुद्धा एक महिना अगोदर मागच्या आठवड्यात पडल्यामुळे थंडीसुद्धा दिल्ली आणि उत्तर भारतात वाढलेली आहे आणि मोसंबीचा खप कमी झालेला आहे. या सर्व कारणामुळे पिवळी मोसंबी किंवा जी लेट झाल्यामुळं पावसाचं वातावरण खराब झाल्यामुळं मोसंबी काळी पडली, हे सगळी मोसंबी खराब झालेली, याची विक्री होण्यासाठी खूप मोठी अडचण तयार झालेली असून हिरव्या मालाला मागणी आहे आणि हिरव्या माल आता फार कमी राहिलेले आहेत. हिरव्या मालाचे रेट आजही वीस बावीसपर्यंत विक्री नागपूर साईडच्या मालाची होत आहे आणि दिवाळीनंतरसुद्धा हिरव्या मालाला रेट राहील, पण तो माल पाच दहा टक्के मालसुद्धा हिरवा राहिलेला नाही. त्यामुळं अशी परिस्थितीत शेतकऱ्यांनी मोसंबीच्या म्हणजे मंगू होणे किंवा पिवळा होण्या अगोदर माल काढणे, पण पावसामुळं का माल यावर्षी विक्रीस आणता आला नाही, रस्ते नव्हते, या सगळ्या अडचणीमुळं हे वर्ष गेल्या तीस वर्षातलं सगळ्यात वाईट वर्ष म्हणून आपल्याला म्हणता येईल.
मोसंबीसाठी समजा आज रोजी आवक किती बरं मोसंबीची मार्केटमध्ये?
मोसंबी आज आज मोसंबीचा दीडशे टन माल मोसंबीचा होता आणि द ही सुद्धा आवक फार जास्त झालेली आहे, कारण मागणी नाही आहे तेवढी.
बरं
आणि मागच्या आठवड्यापर्यंत परवापर्यंत नांदेड येथील ज्यूस फॅक्टरीची मागणी होती, तोपर्यंत हा क्वालिटी नसलेला माल सर्व मोसंबीच्या फॅक्टरीला ज्यूस फॅक्टरीला जात होता, तोपर्यंत अडचण नव्हती. पण आता मार्केटमध्ये विक्रीला याला डिमांड नसल्यामुळं मोठी अडचण आहे.
बरं, आ, समजा भाव आज कमीत कमी काय गेले मंगू माल, पिवळा माल व हिरवा माल?
चार हजारापासून तर मंगो मालाला आठ हजारापर्यंत मिळाला, पिवळा माल सात आठ आठपासून तर बारा हजारापर्यंत पिवळ्या मालाला मिळाला आणि हिरवे माल बारा ते सोळा सतरापर्यंत विकतो.
बरं बरं चालतं, धन्यवाद.
हां.
या ठिकाणी जे आज जालना आडत असोसिएशनचे अध्यक्ष त्यांनी आपला आजच्या बाजारभावाविषयी मा- अधिक माहिती दिली व जे पंचवीस तीस वर्षामध्ये पहिल्यांदा एवढी मंदी आली त्याचे बी त्यांनी सविस्तर आपला सांगितलं. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आपला आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.